नमस्कार, मी vishal maske आपल्यासमोर कविता सादर करत आहे, शिवाजीचा वार झाला. कविता सादर करण्यापूर्वी एक विनंती आहे की तुम्ही जर अद्यापपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही यापूर्वीच आपला चॅनल जर सबस्क्राईब केलेला असेल तर कृपया या विनंतीकडे दुर्लक्ष करा. कवितेचं नाव आहे शिवाजीचा वार झाला. शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार, दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. नसामध्ये शौर्य काळ जाते धैर्य, नसामध्ये शौर्य काळ जाते धैर्य, न्यायासाठी जाहलास शिवबा तू सूर्य. तुझा हा प्रकाश दीपले आकाश, तुझा हा प्रकाश दीपले आकाश, बंद जाहले ते तिमिराचे दार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. अवाढव्य शत्रू गुलामीचे वाली, अवाढव्य शत्रू गुलामीचे वाली, एकटाच राजा तू दुश्मन भोवताली. जिद्द ना तू हरला पुढे पुढेच सरला, जिद्द ना तू हरला पुढे पुढेच सरला, दुश्मनाला पाहुनी सळसळे तलवार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. शक्ती जरी छोटी पण युक्ती ती बलाढ्य, शक्ती जरी छोटी पण युक्ती ती बलाढ्य, तसू भर ना पडला कमी ध्येय करण्यासाध्य. शत्रूंनी केली चाल पण ठरले सारे फेल, शत्रूंनी केली चाल पण ठरले सारे फेल, धारातीर्थी पडले ते दुश्मन खुंखार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. साकारले ते स्वप्न स्वराज्य निर्मितीचे, साकारले ते स्वप्न स्वराज्य निर्मितीचे, उपकार थोर तुझ्या भवानी तलवारीचे. आम्ही धन्य झालो तुझ्या पराक्रमाने, आम्ही धन्य झालो तुझ्या पराक्रमाने, दुश्मनांचा दुश्मन तू यारांचा दिलदार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार, दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, दुश्मनाला ठार करण्या दुश्मनाला ठार, शिवाजीचा वार झाला, शिवाजीचा वार. धन्यवाद.